नमस्कार, मी अनिकेत. Thalak vartaच्या या विशेष मुलाखतीमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीनंतर अखेर आपण पाहतोय की महानगरपालिकेच्या निवडणुका ज्या आहेत त्या जाहीर झालेल्या आहेत आणि त्यानंतर कल्याण डोंबिवली असेल, उल्हासनगर असेल किंवा मुंबई महानगरपालिका असेल, यामध्ये प्रत्येक पक्ष जो आहे तो आपली ताकद लावताना पाहायला मिळतोय. एकंदरीतच सध्या आपण उल्हासनगर येथील पॅनल क्रमांक 16 या ठिकाणी आहोत. खरं तर चारचं पॅनल आहे आणि प्रत्येक उमेदवार जो आहे तो आता प्रचार प्रसारामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. त्यातच आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 16 ड चे उमेदवार आहेत वायले सर. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात कशा प्रकारे एकंदरीतच ही रंगत पाहायला मिळते. सर, स्वागत आहे. काय सांगाल, प्रचाराला अवघे काही दिवस सुरू आहे, प्रचार देखील सुरू आहे, काय नेमक्या समस्या जाणवत आहेत?
समस्या, मी <clears throat> तर वसारगावचा रहिवासी आहे. मी 16 ड मधून फॉर्म भरलेला आहे, पण 16 ड मध्ये येताना इकडे आमच्याकडे मानेरा, वसार, आशेला, द्वारली, भाल, नांदिवली असे सात गावांचा हा प्रभाग आहे. याच्यामध्ये मी जेव्हा ह्या आशेल्यामध्ये आलो तेव्हा मला इथं जाणवलं का इथे नालेच नाही आहेत. तुमचा एक मेन रोड सोडल्याच्या नंतर या प्रभागामध्ये मी एवढं बघितलं का इथे काही सुविधा नाही आहेत आणि असे नगरसेवक तुम्ही निवडून दिलेले आहेत. तर आता जी निवडणूक आहे याच्यामध्ये महाविकास आघाडीचे जे आमचे चार उमेदवार आहेत, दोन काँग्रेसचे आहेत, हे स्नेहल नलावडे जे साहेब आहेत याच्या आशिल्यामधून, मी वसारमधून दोन आमचे आहेत. मी वसारमधून <clears throat> Sharad Pawar गटाचे तुतारीचा उमेदवार आहे, अजून एक अरुण वायले यांचे मिसेस आहेत आणि मानेरामधून जे गुरुनाथ भोईर यांचे मिसेस आहेत आणि त्यांचं कार्य तिथे खूप चांगलं आहे. तर तुम्ही तिथे बघू शकता मानेरा वसार याच्यामध्ये जो फरक, या आशिल्याचं कॉम्पिटिशन करून बघा तुम्ही एकदा या वसारला या, मानेराला या आणि आशिल्याचं तिथे तुम्ही येऊन दोघांचं कॉम्पिटिशन बघून घ्या का काय विकास इकडे झालेला आहे. तर इकडे विकासाचं बोर्ड बाजा उडाले असं मला वाटतं.
एकंदरीतच निवडणुका म्हटल्या की स्थानिक विषयांवरतीच मुद्दे असतात, तर तुमच्याकडे नेमके काय मुद्दे आहेत, काय नेमके विकासाचं विजन असणार आहे?
आमच्याकडे विकासाचा मुद्दा वसार गावामधून मला जे पाण्याची लाईनीचा जो विषय आहे तो सोडवायचा आहे. आशेल्यामधून आल्याच्या नंतर मी पहिले एक गटराची कामं पूर्ण करणार. त्याच्यानंतर जे विषय राहतील लाईटीचे वगैरे, ज्या पण छोट्या मोठ्या समस्या असतील त्या आम्ही पूर्ण करणार. आणि आमच्याकडे अशी टीम चांगली वर्क आहे. तुम्ही बघू शकता आमच्या गावामध्ये कुठलाही फक्त एक पाणी सोडल्याच्या नंतर बाकी कुठल्या समस्या आमच्याकडे राहिलेल्या नाही.
एकंदरीतच आपण पाहतोय की अपोजिटला महायुतीचं एक उमेदवार आहेत, कॅन्डिडेट, जे गेल्या अनेक वर्षांपासून सत्तेमध्ये आहे. कशा प्रकारे ही फाईट पाहायला मिळते?
ही फाईट एकीकडे धनशक्ती आहे, एकीकडे सामान्य कार्यकर्ते, कार्य करणारे कार्यकर्ते आहेत.
त्याच्याकडे जनतेने लक्ष द्यायला पाहिजे, धनशक्तीकडे लक्ष द्यायला पाहिजे का कार्य झाले पाहिजे, विकास झाला पाहिजे, याच्याकडे पब्लिकने लक्ष द्यायला पाहिजे. ही धनशक्ती कुठेतरी जुगारली पाहिजे, हाच माझा एक हे आहे. तुम्ही जिकडे बघताय आज बिनविरोध नगरसेवकामध्ये आज माझे जर ड ला बघितले तर 9 जण उभे आहेत, 8 उभे आहेत आणि 21-21 नगरसेवक जर बिनविरोध होत असतील तर हा मला तरी वाटतं कुठेतरी लोकशाहीचा घात आहे असं मला वाटतंय.
अगदी शेवटचा प्रश्न, अवघ्या काही दिवसांमध्ये मतदान जे आहे ते पार पडणार आहे, अशामध्ये आपला एक मताचा अधिकार जो आहे तो विकासासाठी असणार आहे, जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला मी हेच एक आवाहन करेल का एक मत विकासासाठी, हेच आवाहन करू शकतो. बाकी तुम्ही जे सहकार्य केलं हे लाख मोलाचं वाटतंय मला.
एकंदरीतच आपण पाहतोय की निवडणुकींचं बिगुल अखेर वाजलेलं आहे आणि अवघ्या काही दिवसांमध्ये लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव जो आहे तो साजरा केला जातोय. त्यातच प्रभाग क्रमांक 16 मध्ये आता महाविकास आघाडी जी आहे ती कंबर कसून मैदानात उतरताना पाहायला मिळते. या संदर्भातला अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. व्हिडिओ जर्नलिस्ट स्वप्नील सोनवणे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Ulhasnagar.